ठाकरेंनी काल नार्वेकरांच्या लबाडीची बाराखडी वाचली आणि त्यात ते पण समोर आलं जे झाकलं गेलं होतं. नार्वेकरांना बोलण्यासाठी उत्तर नव्हतं, कारण न्यायनिवाडा जनतेच्या अदालतमध्ये सुरू होता. ठाकरेंनी वाचलेला पाढा भाजप आणि शिंदेंचा पर्दाफाश करणारा होता. नार्वेकरांनी कायद्याच्या कचाट्यातून सुटका केली, पण जनतेच्या कचाट्यातून कसे सुटणार? नेमकं घडलंय का? पळता भुई थोडी काय असते ते कालच्या उद्धव ठाकरेंच्या महापत्रकार परिषदेने दाखवून दिलंय. अगदी नार्वेकरांच्या लबाडीची बाराखडीच काल वाचवून दाखवण्यात आली. काही लोकांचं ओपिनियन असं सुद्धा बनलंय, काहीही करा पण तुम्ही भाजप आणि शिंदेंना रोखू शकत नाहीये. ठाकरे येऊ द्या नाहीतर पवार येऊ द्या. आता भाजप आणि शिंदे खूप पुढे निघून गेलेत. पण खरं सांगायला गेलं तर या सगळ्यांना युटर्न बसू शकतो जर ठाकरेंनी असाच रनरेट ठेवला तर. नार्वेकर निकाल देताना कशा पद्धतीने बायस झाले, त्यांनी कशा पद्धतीने घटना सुप्रीम कोर्टाच्या सूचना पायदळी तुडवल्या याची पार चिरफाड कालच्या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट असीम सरोदे आणि ॲडव्होकेट रोहित शर्मा यांनी केली. या दोन्ही घटना तज्ज्ञांसोबतच कायद्याचे शिक्षण घेतलेले आणि उद्धव ठाकरे यांचे विश्वासू असलेले अनिल परब यांनीही आपल्या धारदार व मुद्देसूद मांडणीनं नार्वेकरांच्या तोंडचं पाणी पळवलं असं म्हटलं जातं आणि असं म्हटलं तरीही अतिशयोक्ती होणार नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची कालची पत्रकार परिषद ही येत्या निवडणुकींसाठी गेम चेंजर ठरेल असं अनेक राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. नार्वेकरांच्या आमदार अपात्रतेच्या निकालाची पोलखोल काल उद्धव ठाकरे आणि त्यांच्या टीमने अगदी पद्धतशीरपणे केली आहे. उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांची पिसं काढण्यासाठी काल एक वेगळीच खेळी खेळली. शिवसेनेच्या इतिहासात कधी नव्हे ते दिसले. ॲडव्होकेट असीम सरोदे, ॲडव्होकेट रोहित शर्मा या दोन कायदेतज्ञांच्या व्यासपीठावर त्यांना बोलवून भाजप व शिंदे गटाच्या लबाडांनी कशी लबाडी केली याचा पाढाच वाचण्यात आला. अगदी मुद्देसूद आणि सर्वसामान्य माणसालाही समजेल अशा पद्धतीने कायद्यात काय तरतूद आहे आणि नार्वेकरांनी कशी घटना आपल्या पायदळी तुडवली याचं सविस्तर विश्लेषण या पत्रकार परिषदेत करण्यात आलं. नार्वेकरांसोबतच निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाचा तसेच निकाल देताना उद्धव ठाकरेंवर करण्यात आलेल्या सर्व आरोपांना एक एक करून पुराव्यांसह उत्तर देण्यात आली आहे. राहुल नार्वेकरांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनाचे पालन न करता त्यांचा विश्वासघात केला. नार्वेकरांनी अन्यायाचं नाव हे न्याय ठेवलंय आणि निकाल दिला असा घणाघाती आरोप ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केला. विधिमंडळ पक्ष हा 5 वर्षांसाठी असतो, त्यामुळे मूळ पक्ष हाच महत्वाचा आहे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगूनही नार्वेकरांनी त्याचं पालन केलं नाही आणि बहुमताच्या आधारे निर्णय दिल्याचं सांगितलं. त्यामुळे नार्वेकरांचा निकाल हा लोकशाहीला मारक असल्याचंही ॲडव्होकेट सरोदे म्हणाले. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी कशा प्रकारे चुकीचा निर्णय दिलाय, त्यामध्ये नेमकं काय काय घडलंय, नार्वेकरांनी कशा प्रकारे भाजपला योग्य असा निर्णय दिला याचा उलगडा या पत्रकार परिषदेत करण्यात आला. ठाकरे गटाने पत्रकार परिषदेत 2013 आणि 2018 घटना दुरुस्तीची निवडणूक आयोगात सादर केलेल्या माहितीचा तपशील यावेळी जाहीर केला. निवडणूक आयोगाच्या दाव्यानुसार 1999 नंतरची शिवसेनेची घटनाच त्यांना मिळालेली नव्हती, परंतु उद्धव ठाकरेंनी हा दावाच खोडून काढला. त्यांनी निवडणूक आयोगाला पाठवलेल्या घटना दुरुस्तीच्या प्रती सर्वांना दाखवल्या. विशेष म्हणजे या पत्रकांवर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची पोच पावती देखील दाखवली आहे. उद्धव ठाकरेंनी 2013 नंतर राष्ट्रीय कार्यकारिणी जाहीर केली.
2013च्या राष्ट्रीय कार्यकारिणीत पक्ष घटना दुरुस्तीचे ठराव मांडले होते. पहिल्या ठरावानुसार शिवसेना प्रमुख हे पद बाळासाहेबांना शोभून दिसते, म्हणून कुणालाही हे पद किंवा या नावापुढे जोडता येणार नाही. त्यामुळे शिवसेना प्रमुख हे पद गोठवण्यात येत आहे असा ठराव मंजूर करण्यात आला. दुसऱ्या ठरावानुसार शिवसेना पक्षप्रमुख पद पक्षात निर्माण करण्यात आलं होतं. शिवसेना पक्षप्रमुख पद हे पक्षाच्या अध्यक्षांकडे असेल, त्याची निवड शिवसेना प्रतिनिधी सभा करेल, याची मुदत 5 वर्षांची आहे. तसेच बाळासाहेब यांच्याकडे असलेले सर्व अधिकार शिवसेना पक्षप्रमुखाला देण्यात आले होते अशी माहिती यावेळी देण्यात आली. त्यामुळे कायद्याने प्रतिनिधींसमोर हा ठराव एकमताने मंजूर झाला आणि आता पक्षाचे सर्वोच्च अधिकार असलेले पद शिवसेना पक्षप्रमुख हे घटनेत निर्माण झाल्याचे लावरे तो व्हिडिओत सुभाष देसाईंनी सांगितलं. तिसऱ्या ठरावानुसार पक्षाचे कार्यकारिणी अध्यक्षपद रद्द करण्यात आलं. हा ठराव देखील मंजूर करून कार्यकारिणी अध्यक्षपद रद्द करण्यात आलंय. पक्षप्रमुख पदासाठी 5 वर्षांनंतर कशी निवडणूक घेतली जाते आणि निवडणूक आयोगाने जे निकष लावलेत त्याप्रमाणे ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांनी कार्यकारिणीमध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली होती. त्याचा व्हिडिओ यावेळी जारी करण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख पदासाठी उद्धव ठाकरे यांचा एकमेव अर्ज आला होता. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची पक्षप्रमुख म्हणून नियुक्ती जाहीर करतो असं या व्हिडिओत बाळकृष्ण जोशी यांनी सांगितलंय. उद्धव ठाकरे यांच्याकडून 2013 व 2018च्या पक्षांतर्गत निवडणुका व घटना दुरुस्तीचा व्हिडिओही यावेळी दाखवण्यात आला. विशेष म्हणजे त्यावेळी शिवसेनेत असलेले राहुल नार्वेकरही यामध्ये स्पष्ट दिसत होते. असं असूनही नार्वेकरांनी निकाल देताना केलेली लबाडी उद्धव ठाकरेंनी पद्धतशीरपणे उघडी पाडली आहे आणि आता याची दखल सर्वोच्च न्यायालय कसं घेतंय हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे नार्वेकरांच्या लबाडीची बाराखडी आणि ठाकरेंनी घेतलेली पत्रकार परिषद यावरून लोकांची एकच कमेंट येते, ठाकरे कल तो खेल गए भाई. यावर तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.